श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या शाहू विजय चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 जानेवारीला मकर संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे 13 जानेवारीला आहे भोगी. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणूनही मानला जातो. पण भोगी या शब्दाचा, या सणाचा दुसरा अर्थ आहे की जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक यावं म्हणून किंवा पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेताला नवीन बहर येतो आणि त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या ऋतूमध्ये शेतकरी भोगिची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. आता ही भोगिची भाजी बनवत असताना आपण कोणकोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, तसेच कोणत्या भाजीचा समावेश त्यामध्ये चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय आणि काही सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागत असतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही माहीत नसले तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्याही चुका करू नयेत, तसेच काय करावे याबद्दलची सर्व माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. कारण यावेळी वातावरणामध्ये दैवी शक्तींचा वावर असतो आणि आपले मन एकाग्र होऊन शांत चित्ताने यावेळी आपण देवाची पूजा करू शकतो. तर या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आंघोळ करण्या अगोदर हे जे उटणं आहे ते आपण शरीराला लावायचं आहे.
यामुळे आपल्याला जी काही नकारात्मकता असते ती दूर होते अशी मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. आता उटणं लावून झाल्यानंतर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या गंगाजलाचे 2 थेंब पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसावरून देखील पाणी घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण पांढरे तीळ या दिवशी टाकायचे आहेत. तसेच त्यांना डोक्यावरून पाणी घ्यायला लावायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या शरीरातील नकारात्मकता दूर होतेच, पण त्याबरोबरच आपले आजारपण देखील दूर होण्यास मदत होते असे म्हटले जाते. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्यात. आता आपल्याला भोगिची भाजी बनवायची आहे. तर भोगिची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवावी, कारण की या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. तर या भोगीच्या भाजीला खेंगट असे देखील म्हणतात. या भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा असेल, पावटा, घेवड्या, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लॉवर इत्यादी भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकर ही बनवली जाते. आता ही बाजरीची भाकर बनवत असताना आपल्याला त्या बाजरीच्या भाकरीवरती थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. पीठ मळतानाही तुम्ही त्यामध्ये तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यावरती वरून तुम्ही तीळ टाकले तरी चालेल. तीळ लावलेली बाजरीची भाकरीच आपल्याला या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यासोबत लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी, काही ठिकाणी राळ्याचा भात करण्याची देखील परंपरा आहे. आता भरपूर ठिकाणी बाजरीची भाकरी आणि आपण जी भोगीची भाजी बनवत असतो तर ती सुगडमध्ये देखील टाकली जाते. पण अगोदर आपण सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा त्या सुगडमध्ये तुम्ही ही बाजरीची भाकरी आणि नैवेद्य म्हणून भोजीची भाजी ही टाकू शकता आणि हाच नैवेद्य आपल्याला देवापुढे ताटामध्ये ठेवून दाखवायचा आहे. काही ठिकाणी सुगडमध्येच ही भाजी आणि भाकरी ठेवली जाते. आता हा नैवेद्य आपल्याला रात्रभर तिथेच ठेवायचा आहे.
आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो, अशी काही ठिकाणी पद्धत आहे. पण काही ठिकाणी बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर एक तासाभराने ती भाकरी किंवा नैवेद्याचं ताट उचलून ते खाण्यासाठी घेतलं जातं. कारण दुसऱ्या दिवशी संक्रांतीचा सण असतो आणि या दिवशी पोळ्या केल्या जातात, त्यामुळे बाजरीची भाकरी या दिवशी त्या ठिकाणी बघितली सुद्धा जात नाही, ती झाकून ठेवली जाते. तर बाजरीची भाकरी जर शिल्लक असेल तर ती झाकून ठेवली जाते आणि संक्रांती दिवशी तिचे तोंडही पाहिले जात नाही. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही बाजरीची भाकरीचा नैवेद्य खाऊन टाकायचा आहे किंवा मग दुसऱ्या दिवशी खाल्ला तरी चालेल. तर तुम्ही जो नैवेद्य बनवत असता, मग बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी जी बनवत असता, तर सर्वप्रथम तो नैवेद्य काढून आपल्याला देवाला दाखवायचा आहे. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे. वांग हे वातूळ असल्याने त्याचा वापर अनेकदा करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचं भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ उष्ण असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरी पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळवण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. तसेच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत देखील मिळते. हिवाळ्यामध्ये ही भाजी खाणे अतिशय महत्त्वाचे मानले गेले आहे. यासोबतच बाजरीची भाकरी बनवली जाते. तर बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरीचा हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला उष्णता मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून अंघोळ करतो, याला देखील खूप महत्त्व आहे. जानेवारी महिन्यात थंडी पडलेली असते, त्यामुळे अंग उकलतं. गरम पाण्यात तीळ टाकल्याने तिळाचे तेल त्या पाण्यात उतरतं आणि ते शरीराला लागतं, त्यामुळे अंग देखील चोपड होतं असं सांगितलं जातं. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशीन मुली भोगीच्या सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात.
या दिवशी भोगिची भाजी झाल्यावर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरात प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा आपण लावायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद सुद्धा टाकावी, तसेच थोडेसे पांढरे तीळ टाकावे. मग 11 किंवा 21 पांढरे तीळ तुम्ही टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. हिंदी भाषेत देवाला नैवेद्य अर्पण करणे म्हणजे भोग चढवणे असे म्हणतात. त्यानुसार आपण कमावलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करावी. तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा तेवत मध्यान्ह रात या दोन ओळीत केवढा आशय समावला आहे. पहा, तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही, तर ती आपल्या शेतातून उत्पादित केलेली असते. त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा, अशी आपण प्रार्थना करायची आहे. जरी तुमच्याकडे शेत नसेल किंवा तुम्ही शेतकरी नसाल तरी सुद्धा तुम्ही हीच प्रार्थना आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त व्हावं म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि सुख उपभोगी राहू. आता या दिवशी आपण देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जी काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचे आहे. मग घरामध्ये पैसा येतो तो स्थिर राहत नाही किंवा मुलं पाहिजे आहेत, मुलांची प्रगती व्हावी यासाठी किंवा विवाह जुळून येत नसतील तर त्यासाठी तुम्ही कोणतीही अडचण देवाला सांगू शकता आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करू शकता. या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण देखील करावं. यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख केला आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून श्रवण केले तरीसुद्धा चालेल. पण या दिवशी आपण जेवढी काही देवाची सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनही करायचं नाही, तर त्यामध्ये आपल्याला मसूर डाळीची भाजी ही भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट डाळींचा देखील समावेश करत असतो. मग यामध्ये आपण मसूर डाळ ही चुकूनही टाकायची नाही. या गोष्टीची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे.
या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी भोगीच्या अगोदरचा दिवस आहे त्याच दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील मसूर डाळीचा वापर चुकूनही करायचा नाही. तसेच मसूर डाळीच्या शिवाय पांढरा मुळा देखील आपण या भाजीमध्ये घालायचा नाही. तर या दोन भाज्या सोडून तुम्हाला ज्या भाज्या मिळत असतील त्या भोगीच्या भाजीमध्ये किंवा तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने बाकीच्या भाज्या वापरून तुम्ही भोगिची भाजी बनवू शकता. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.